सूर्या, अरे वाडीचं करतं धरतं ना तुम्ही, हं? एवढी वर्ष हा डॉलर तुम्हीच ना प्यायला, वैसा वागणं तुम्हाला सोपतं काय?
अरे तुम्ही सगळे का हात धुवून माझ्या मागे लागलो वाय? गेला होता सोनापुरात, काय तर खलियत घाला एकदाचा.
अरे हा वसाडा आहे ना गावलीला आहे कुठंतरी. अरे आता दर अमावास्ये पौर्णिमेला असाच करणार आहे, तेव्हा त्याचा बाहेर भितूर बघा कुठंतरी.
भरवान काढा भरवान त्याचं.
भरवण मी त्या कुमार शेठचं घालणार आहे. माझी आई बहीण काढतो काय? सगळ्या लोकांसमोर मला उघडा नागडा करणार आहे. अरे मी पण बघताच ना, मी काय कमी नाही. सला माझ्या लग्नापर्यंत गेला काय?
बघितलं सिक्या, माणूस पैशाने खंग्या लागला ना का कशा दगडासारख्या ठिकऱ्या उडतात त्या. सूर्याचं पण असंच झालंय रे.
आधी सूर्याला यातनं बाहेर काढायला हवंय. अरे सूर्या म्हणजे नव्या जुन्याची सांगड घालणारा वाडीचा खांब आहे. ताच जर हल्ला ना सबन वाडी ठावरा हलेल.
असा कसा हालल हं? ना आपण कशाला हाव?
तू पाण्यात खडं मारलंस ना की पाणी खदूलच होणार. तू वायच काठावर बसलास तर पाणी वायच निवलं. सूर्याची परिस्थिती पण तशीच आहे, त्याचं मन निवाली हवं आहे.
अरे पण आपण काय करायचं? तू नुसत्या मला गोष्टी शिकवतोस.
हे बघ, इथनं पुढं समुद्रात उतरताना कायम एक गोष्ट लक्षात ठेव, मासेमारी आणि होडी ह्याचं एक शास्त्र आहे, त्याचा एक वेगळा अभ्यास आहे रे. नुसता आपल्याला डुबकी मारता आली म्हणजे आपण मच्छीमार झाला असा नव्ह आहे. समुद्र हा बाप आहे, तो आपल्याला अंगाखांद्यावर खेळवतो, पण त्याची पुढं अतिशहानपणा कधी करायचा नाही, नाहीतर तो खोडी मोडीत काढल्याशिवाय सोडित नाही. समजला ना? बघ, झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट. हा इसारलाच आहे का?
घेईल घेईल.
हां
आता त्याला टाकतो. अरे हा बघ, आता उगावलाय सूर्या.
<laughs> काय?
सूर्या, अरे किती वेळ लावलास यायला? एवढा वेळ? अगे बाई, हसतो बा, हसतोस काय?
अजून झाली ना तयारी?
निक्या, अरे हा मूत पिऊन आलाय.
तरी मला वाटलंच होतं एवढा वेळ का लागतो ह्याला. काय हा रस्ता धरलाच आहे तर चांगला नाही आहे.